नागरिकांचे करोडो रुपये अंधारात, तो अंधार देतोय अनपेक्षित घटनांना निमंत्रण. वर्धेत मोठ्या प्रमाणावर विकास कार्यासाठी जनतेचा निधी खर्च केला जातोय, मात्र खर्च केलेल्या निधीचे फलित जनतेला मिळणार कधी असा प्रश्न नालवाडी, दत्तपूर, साठोडा, सेवाग्राम, वरुडसह वर्धेच्या नागरिकांना पडतोय. गेल्या बरेच दिवसांपासून वर्धेच्या धुनीवाले मठ ते दत्तपूर तसेच वरुड चौरस्ता ते सेवाग्राम या प्रमुख मार्गावर रात्रीच्या समयी अंधाराचे काळोख बघायला मिळत आहे. या मार्गावरून जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच इतर नेते मंडळीसह प्रशासकीय अधिकारी नेहमीच आवागमन करतात, मात्र संकटाला निमंत्रण देणाऱ्या समस्येकडे लक्ष जात नाही ही मात्र शोकांतिकाच. पालकमंत्री व प्रशासनाने मनावर घेतल्यास अवघ्या 5 मिनिटात पथदिवे सुरू होऊ शकतात. पथदिव्यांच्या देखभाल दुरुस्तीच्या 11 वर्षातील 3 वर्ष कालावधी लोटूनही करोडो रुपये खर्च केलेले पथदिवे बंद आहेत असे का? बंद परिस्थितीतील पथदिव्यांमुळे शहरातील प्रमुख मार्गावरचा प्रकाश हरविल्याचे चित्र दिसत आहे. मार्गावर अंधाराचे सावट असल्याने महिला सुरक्षा, लूटमार, अपघात, अवैध धंदे यासारख्या अनेक समस्या निर्माण होत असल्याने बाळा माऊसकर यांच्या नेतृत्वात नालवाडी ग्रामस्थांद्वारे आंदोलनही करण्यात आले. मात्र प्रशासन कुंभकर्णी झोपेत असल्याने समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. सदर परिस्थितीत जाणीवपूर्वक लक्ष घालून वर्धेकरांना भयमुक्त मार्ग करून देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वर्धा शहरातील नागरिकांना भयमुक्त रहदारी पालकमंत्री साहेब कधी देणार याकडे आता सगळ्या नागरिकांचे लक्ष लागलेलं आहे. तर नेमकं या समस्येला बघताना आपण कशा प्रकारे बघताय?
सर, हे 5-7 वर्ष झाले हे लाईटर यांनी लावले, म्हणजे जेव्हापासून डिवायडर बनला, हा रोड बनला आणि नगरपरिषदचा तिकडला एरिया चालू केलेला आहे लाईटचा.
तर
फक्त नालवाडी पुरतीच हा एरिया बंद आहे. नालवाडी दत्तापूरपर्यंत हा एरिया बंद आहे आणि हा मुख्य मार्ग आहे वर्दळीचा. तिथे नागपूर आणि नगर वर्धा नागपूरचे हेवी ट्रॅफिक राहते, ॲक्सिडेंट होण्याचे खूप चान्सेस राहते. तर ह्या लाईट पूर्ण बंद करून ठेवले. आता आम्ही वारंवार यांना शासनाला आम्ही निवेदन दिले, पत्रक दिले, म्हणजे आमदार साहेबापर्यंत गेलो आम्ही, पण हे काही करून नाही राहिले. आता आता आम्हाला असं लहानसं वाटून राहिलं की आम्हाला चुकून मशाल मोर्चा, मेणबत्ती आंदोलन आम्हाला हे करावं लागणार आहे.
धुनीवाला मठ ते दत्तपूर या प्रमुख मार्गावरील पथदिव्यांसाठी आपण नालवाडीच्या ग्रामस्थांद्वारे आंदोलन सुद्धा करण्यात आलं, पण अजून मात्र हे पथदिवे बंद स्थितीत आहे. यावर आपण काय सांगणार?
आम्ही शासनाला विनंती केली, शासनांना व राज्य सरकारना, की आमचे पथदिवे चालू करून द्यावे. गेल्या 5 वर्षापासून हे पथदिवे लागलेले आहे, अजून चालू झाले नाही. अनेक दिवे दत्तपूर इथले चोरी सुद्धा गेलेले आहे आणि हे शासनाचं एक 2 मिनिटाचं काम आहे. जास्त शासन जर मनावर घेतलं की 2 मिनिटात, 5 मिनिटात हे लाईट लावू शकतात, पण हे का बरं मनावर घेत नाही आहे, अजून समजलं नाही आहे. या भागातून अनेक लहान मुलं ट्युशनला जातात, महिला आहे, त्यांच्यावर कधी चेन्स ओढण्याचा प्रकार होतो, अपघात होतात. हे शासन नाही आहे अजून त्याला कळत कसं नाही, अजून समजलेलं नाही आहे. गेल्या गेल्या अनेक दिवसापासून आम्ही निवेदनं देणं आमचे चालूच आहे. आम्ही आंदोलनसुद्धा केलं होतं 1-1.5 वर्षाआधी. आम्हाला तेव्हा आश्वासन देण्यात आलं होतं जिल्हाधिकारी साहेबांनी की आम्ही लवकर चालू करू आणि याला आम्ही सोलरवर चालू करू. आमचे जसे बंद आहे ते सेवाग्राम चे सुद्धा बंद आहे, पण सावंगी आणि पिपरी मेघे येथील लाईट चालू आहे. हा असा भेदभाव का अजून समजलेला नाही आहे. आमची प्रशासनाला व पालकमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आपण कृपया मनावर घ्या. आपण जर मनावर घेतलं तर आपण 5 मिनिटात ह्या पथदिवे सुरू करू शकतात, एवढी आमची त्यांना नम्र विनंती आहे.
Palash Umate, Jansangram news, Wardha.